नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी सोमवारी विधानसभेत अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना बहुचर्चित लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचे राज्यातील जनतेला सांगितले आहे. ajit pawar म्हणाले की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या हातात एक मोठी रक्कम जाणार आहे. हा थोडा थोडका पैसा नाही, सुमारे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाला महिलांच्या हातात जाणार आहेत. त्यातून ती बहीण सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल. हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेलाही छोटे मोठे योगदान मिळेल. ajit pawar पुढे म्हणाले की मला लाडकी बहीण योजनेचा वेगळा अर्थ सभागृहाला सांगायचा आहे. अर्थमंत्री म्हणून मी जेव्हा या योजनेकडे पाहतो त्यावेळी या योजनेतून राज्याच्या अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार आहे याचाही विचार मी करतो. दीड हजार रुपयांची थेट रोख रक्कम भगिनींना मिळते आहे. या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचे एक मोठे पाऊल सरकारने उचलले आहे. ajit pawar पुढे म्हणाले की परवाच विधान परिषदेत गटनेते प्रवीण दरेकर यांनी केलेली एक घोषणा माझ्या वाचनात आली. लाडकी बहीण योजनेचे अकाउंट उघडणाऱ्या भगिनींना त्यांची मुंबई बँक दहा ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज देणार आहे. राज्यात महिला आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था आहे, सहकारी बँका आहेत. मी आपल्या सर्वांना एक नम्रतेचे आवाहन करतो, ज्या महिलांना छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना जोडून कर्ज योजना तुम्ही काढा. म्हणजे ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, तर त्यातून महिलांचे सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आपल्याला आणखीन एक पाऊल पुढे टाकता येईल.